नमस्कार, रोजचा तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळला असाल तर आजची रेसिपी नक्की ट्राय करा. ही रेसिपी टेस्टी तर असणारच आहे, सोबतच भरपूर अशी हेल्दी देखील होणार आहे. नेहमी एकाच प्रकारचा नाश्ता जर खाऊन कंटाळला असाल तर नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. तुम्हाला आणि कुटुंबातील प्रत्येकाला हा नाश्ता नक्की आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी 1 कप रवा घेतला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो थोडासा मिक्सरमध्ये बारीक फिरवून घ्यावा. त्यानंतर पाव कप बेसन घ्यायचं, पाव कप दही घ्यायचं आणि हे सर्व साहित्य एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बेसनामुळे या नाश्त्याला एकदम खमंग अशी टेस्ट येते आणि दह्यामुळे हा नाश्ता आतून एकदम मऊ असा बनतो. आता यामध्ये लागेल तसं पाणी ॲड करत आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी अर्धा कप पाणी यामध्ये टाकलं आहे आणि हे बघा अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण 10 मिनिट आपण बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत गॅसवर कढई गरम करून त्यामध्ये 1 छोटा चमचा तेल टाकायचं. त्यानंतर त्यात अर्धा छोटा चमचा मोहरी, अर्धा छोटा चमचा जिरे टाकून घ्यायचे, थोडंसं हिंग टाकायचं आणि 5-6 कढीपत्त्याची पानं इथं मी बारीक चिरून घेतली आहे ती टाकली आहेत. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या, त्या देखील यामध्ये टाकायच्या आणि किंचितसं याला आपण परतून घेऊया. त्यानंतर अर्धा इंच आलं मी ते किसून टाकलं आहे, ते देखील थोडंसं आपण परतून घ्यायचं आहे. आता इथे हा नाश्ता पौष्टिक बनणार आहे, त्यासाठी आपल्याला यामध्ये मेथीचा वापर करायचा आहे. लहान मुलं मेथीची भाजी जर कंटाळा करत असतील खायला तर अशा प्रकारे या नाश्त्यामध्ये मेथीच्या भाजीचा वापर करून हा नाश्ता अधिक जास्त हेल्दी तुम्ही बनवू शकता. तर मेथीची भाजी इथे फक्त पानं घ्यायची आहे, देठं अजिबात घ्यायची नाहीत आणि ही भाजी निवडल्यानंतर स्वच्छ धुवून ती पानं बारीक चिरून घ्यायची आहेत आणि साधारण अर्धा ते 1 मिनिट फक्त मऊ होईपर्यंत आपल्याला ही मेथी परतून घ्यायची आहे. मेथी जास्त शिजू द्यायची नाही. त्यानंतर एक छोटा बटाटा किसून घेतला आहे, तो देखील यामध्ये टाकला आहे. त्यानंतर एक छोटा कांदा बारीक चिरलेला आणि थोडंसं गाजर किसून घेतलं आहे, ते देखील यामध्ये टाकून ह्या सर्व भाज्या आता आपल्याला थोड्याशा मऊ होऊ द्यायच्या आहेत. या ठिकाणी आपल्याला इथे पाण्याचा वापर करायचा नाही किंवा या स्टेजला आपल्याला मीठ देखील इथे टाकायचं नाही. साधारण 2 ते 3 मिनिटं आपण ह्या भाज्या अशा प्रकारे छान परतून घेतल्या आहेत, म्हणजे त्या आता इथे मऊ झाल्या आहेत. आता ह्या भाज्या आपण साईडला ठेवून देऊया आणि आपलं मिश्रण तुम्ही इथे बघू शकता पहिलेपेक्षा घट्ट झालं आहे. यामध्ये आता आपण परत पाव कप पाणी मी इथे घेतलं आहे आणि आपल्याला हवी तशी कन्सिस्टन्सी तयार करण्यासाठी लागेल तसं पाणी यामध्ये टाकून आपल्याला हे मिश्रण परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आता ज्या भाज्या आपण परतून घेतल्या आहेत त्या या सर्व यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. भाज्या टाकल्यानंतर परत एकदा हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता रंग किती सुंदर दिसत आहे. जेवढा हा नाश्ता दिसायला सुंदर तेवढाच खायला देखील एकदम मस्त टेस्टी असा बनतो. आता ह्या सर्व भाज्या यामध्ये मिक्स करून झाल्या आहेत. आता यामध्ये आपण पाव छोटा चमचा काळी मिरी पावडर टाकायची, त्यानंतर पाव छोटा चमचा ओवा टाकायचा. आतापर्यंत आपण यामध्ये मीठ टाकलेलं नाही, त्यासाठी चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि हे सर्व साहित्य परत एकदा मिक्स करून घ्यायचं. फ्रेंड्स, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज रेसिपींना लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता ह्या सर्व भाज्या आपण इथे मिक्स करून घेतल्या आहेत. जर तुम्हाला या ठिकाणी लाल मिरची पावडर टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. इथे मी रेड चिली फ्लेक्स घेतले आहेत किंवा याऐवजी तुम्ही तुमच्याकडे लाल मिरच्या असतील त्या देखील जाडसर वाटून घेतलात टाकलात तरीही चालेल. आता यामध्ये पाव छोटा चमचा इथे मी टाकला आहे खाण्याचा सोडा. खाण्याचा सोडा पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल, पण सोडा टाकल्यामुळे छान हा नाश्ता जाळीदार बनतो. आता यावर थोडंसं पाणी टाकून परत एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी पॅन घेतला आहे, याऐवजी तुम्ही डोशाचा तवा देखील वापरू शकता. आता यामध्ये एक छोटा चमचा तेल टाकून पसरवून घेतला आहे. त्यानंतर पांढरे तीळ टाकायचे आहेत. या ठिकाणी गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची, म्हणजे तीळ हे तडकणार नाहीत. आता जे तयार केलेलं मिश्रण आहे ते यावरती टाकून घ्यायचं आहे. मिश्रण जास्त असेल तर ते 2 ते 3 बॅचेसमध्ये करून घेतलात तरी चालेल. इथे मी 2 बॅचेसमध्ये हा नाश्ता बनवून घेणार आहे. आता अशा प्रकारे हे मिश्रण सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायचं. गोल आकारामध्ये याला आपल्याला तयार करायचं आहे. वरच्या बाजूने प्लेन असं हे मिश्रण पसरवून घेतल्यानंतर यावर आता आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि साधारण 5 मिनिटं मंद गॅसवर आपल्याला हे खालच्या बाजूने छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. 5 मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता मस्त असा रंग आला आहे, वासही अप्रतिम सुटला आहे. वरच्या बाजूने थोडंसं आपण आता याला तेल लावून घेऊया आणि आता त्यानंतर आपल्याला याची साईड पलटून घ्यायची आहे. म्हणजे खालच्या बाजूने आता हा भाजून झाला असेल तर परत दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला आता हा छान भाजून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता सुंदर असा सुरेख रंग आला आहे आणि कुरकुरीत देखील खूप. तुम्हाला इथे मी आवाज ऐकवते, मस्त कुरकुरीत असा हा नाश्ता इथे तयार होतो. आता साईड पलटून घेत दोन्ही बाजूनी आपल्याला हा नाश्ता छान भाजून घ्यायचा आहे. सुट्टीच्या दिवसात मुलं घरी असतात आणि त्यांना नेहमी नवीन नवीन असं खाण्याची काहीतरी इच्छा होत असते. यावेळेला तुम्ही हेल्दी आणि tasty nashta त्यांना सहज बनवू शकता. अशा प्रकारचा नाश्ता तुम्ही नक्की ट्राय करा. आता हा नाश्ता आपल्याला हव्या त्या आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे मी साधारण तुम्ही तुमच्या मनावर 6 किंवा 8 किंवा 4 भागामध्ये देखील हा नाश्ता तुम्ही कट करून घेऊ शकता. नारळाच्या चटणीसोबत किंवा टोमॅटो सॉससोबत देखील हा नाश्ता एकदम मस्त लागतो. तर अशा प्रकारे कट करून तुम्ही मुलांना टिफिन बॉक्समध्ये देखील देऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्याला देखील करू शकता. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हा नाश्ता खूप जास्त आवडतो. हिरव्या चटणीसोबत, लाल चटणीसोबत, नारळाच्या चटणीसोबत किंवा टोमॅटो सॉससोबत देखील तुम्ही हा नाश्ता सर्व करू शकता. एकदम मस्त, सगळ्यांना आवडेल. तर आजची ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटू अशाच मस्त मस्त रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.